मराठी वाचकांनो, महाराष्ट्रात सुभाष पाळेकर शेती पद्धती सुरू व्हावी आणि मग ते यवतमाळ, वर्धा असो की मराठवाडा असो, शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यापासून परावृत्त करण्यासाठी ही कृषी पद्धती काय आहे सहज समजावी म्हणून मी सुभाष पाळेकर यांच्या हिंदी लेखाचे मराठी ट्रान्सलेशन करत आहो. असे करत असताना मला योगायोगाने एक छान लेख सापडला त्यांच्या सहा वर्षापूर्वीचा. त्याला मी प्रस्तावना म्हणून आपल्या लोकांसमोर सादर सादर करत आहो. त्यामुळे यूट्यूबवर आपण हे लेख वाचा, ऐका आणि स्वसाक्षर होऊन आपल्या महाराष्ट्रातील एक कोटी शेतकऱ्यांपर्यंत हे लेख पोहोचवा, ही तुम्हा शेतकऱ्यांना चरण स्पर्श करून विनंती. तर चला, आपण आता सोप्या मराठी भाषेत जो लेख सापडला तो वाचूया, ऐकूया आणि आपल्या एक कोटी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचूया. माझ्यासोबत जोराने म्हणा, जय सुभाष पाळेकर. आपल्या वंशाच्या कल्याणासाठी त्यांचं ज्ञान पुढे चाललं पाहिजे. सुभाष पाळेकर यांची जी विचारसरणी आहे ती आपण समजून घेऊया. और मेरी हिंदी भाषिक लोगों से विनंती है कि वे कृपया इस यूट्यूब के टेक्स्ट को पढ़िए और मराठी लोग सुनिए. तर असे हे सुभाष पाळेकर, ज्यांनी शेतकऱ्यांना शेतीला खताची गरज नाही, कीटकनाशकची गरज नाही हे समजून सांगण्यासाठी आपलं आयुष्य अर्पण केलं आणि आपल्या जीवनात आत्महत्या न करता रासायनिक खत आणि कीटकमुक्त शेती करा हा संदेश पंतप्रधानांनी मान्य केला आणि सुभाष पाळेकर शेती पद्धती केंद्र सरकारच्या आता योजनेत समाविष्ट झाली आहे. तर आपण समजून घेऊया. पाळेकर यांनी पुढच्या पन्नास वर्षाचं भविष्य आपल्यासमोर मांडलं आहे आणि मला याचा आनंद वाटतो, कारण माझी बुद्धीसुद्धा पंचवीस वर्ष पुढे गेल्यामुळे मी पंधरा ऑगस्ट वीसशे सत्तेचाळीस रोजी देश व्याधीमुक्त, खतमुक्त आणि सु सुसंस्कृत देश होईल, म्हणजे ध्यान, स्वास्थ्य आणि शेतीमुळे. तर हे इतरांच्या लक्षात येत नाही, कारण माझे विचार पंचवीस वर्ष पुढचे असतात. तसंच या ठिकाणी सुभाष पाळेकर आपला वंशावळीचा विनाश थांबण्यासाठी पुढचे पन्नास वर्षाचं भविष्य घेऊन बोलत असतात.
या ठिकाणी त्यांनी दोन भ्रम सांगितले. एक म्हणजे आपण शाकाहारी की मांसाहारी या भ्रमात आपण फसलो. कोणी शुद्ध शाकाहारी नाही आणि कोणी शुद्ध मांसाहारी नाही. पण त्यापेक्षा त्यांनी दुसऱ्या भ्रमकडे आपलं लक्ष वेधलेलं आहे की शेतीला खताची गरज नाही. आणि ह्या जो भ्रम झालेला आपल्याला की शेतीला कीटकनाशकची, युरिया, फॉस्फेट, सल्फेटची गरज नाही आहे, या भ्रमातून बाहेर पडण्यासाठी आता आपण त्यांचं विश्लेषण पाहूया. या ठिकाणी ते आत्मविश्वासाने म्हणतात की शेतीला खताची गरज नाही आणि त्यासाठी त्यांनी जे आयुष्यभर संशोधन केलं तर भारत सरकारने त्यांना दोन हजार सोळामध्ये पद्मश्री दिलं आणि याही पुढे अयोध्या विश्वविद्यालयाने त्यांना पंधरा सप्टेंबर अठरा रोजी डॉक्टर ऑफ सायन्स याने म्हणजे पी एच डी प्रदान केली. तर या प्रस्तावनेसह लेखक आपल्याला पहा, म्हणजे आपलं बर्फयुग संपलं आणि जवळपास बारा हजार वर्षापूर्वी आफ्रिकेमधले शेतकरी या गाईच्या शेणासोबत शेती करायचे. मात्र ही शेती स्थानांतरित पद्धतीची होती आणि आजही दहा हजार वर्षापूर्वी त्यांनी ही स्थलांतरित गौमाता शेती इराण, अफगाणिस्तान, बलुचिस्तान, सिंध, भारत, गुजरात मार्ग भारतामध्ये आणलेली आहे. तर पहा शेतकऱ्यांनो, म्हणजे हे जे गाईचं शेण आहे हे आपण दहा हजार वर्षापासून उपयोगात आणत आहोत. आणि कुठून आलं ते? आफ्रिकेमधून. ठिकाणी ते म्हणतात की शेकडो
पोरीने सारं त्याच्यात रेकॉर्ड हे होते, लिहून राहिले का?
नाही, आपल्या शेतकऱ्यांना एक भ्रम केलेला आहे की शेतीमध्ये शेकडो ट्रक शेणखत किंवा रासायनिक खत टाकावंच लागतं. वास्तविक हा फार मोठा भ्रम आहे. आणि याच्या पुढे तर अमेरिकेने आपल्याला हरित क्रांतीमध्ये अडकवलं. ही हरित क्रांतीसुद्धा खोटारडी आहे, ज्याच्यामुळे आज लाखो लोक आत्महत्या करत आहेत. आणि आपण स्वावलंबी झालो का तर नाही, कारण दरवर्षी लाखो टन खाण्याचं तेल, डाळ, मसाले, फळं आपण परदेशातून जवळपास ऐंशी टक्के वस्तू आयात करतो. फक्त काय तर आपण गहू वगैरे धान्य याच्यामध्ये स्वयंपूर्ण झालेले आहोत. तर हे सत्य आपल्याला कोणी समजू देत नाही शेतकरी मित्रांनो.
शेतकरी मित्रांनो, समाज परिवर्तन करायला एकच व्यक्ती पुरेसा असतो आणि हे आपले धनुर्धर वीर अर्जुन सुभाष पाळेकर साहेबांनी स्वतःचं आयुष्य पणाला लावलं आणि हे सिद्ध करून दाखवलं की शेतीला रासायनिक खत, कीटकनाशक कशाचीही गरज नाही. आणि ते कसं, तर त्यांनी विद्यापीठांसोबतसुद्धा हे वाद केले आणि ते सिद्ध करून दाखवले, ते आपण पुढे पाहणारच आहोत. तर युरोपमधून ऑर्गॅनिक फार्मिंग आणलं, हा सुद्धा एक मोठा भ्रम भ्रम आहे. त्यानंतर कंपोस्ट खत, वर्मी कंपोस्ट, बायोडायनामिक खाद, वेस्ट डिकम्पोजर, गार्बेज एन्झाईम, पंचगव्य खाद, अंगारा देशपांडे खत, हे सर्व खोटं आणि भ्रम आहे असं ते म्हणतात. आणि अंतिम सत्य असं आहे की शेतीला कोणत्याही प्रकारच्या खताची गरज नाही आणि म्हणून ते आपण इथं शांतपणे समजून घेऊया. हे कुठल्या पुस्तकाच्या आधारे म्हणत नाही, तर त्यांनी स्वतः शोध लावला आणि ते म्हणतात की जेव्हा मी म्हटलं की शेतीला खताची गरज नाही, तर मग ते सिद्ध करून दाखवणं माझं कर्तव्य आहे. आणि ते एक सूत्र सांगतात की ब्रह्मांडात काहीही तयार होत नाही, काहीही नष्ट होत नाही, ते फक्त रूप बदलत राहतं. तर हे तत्व आपण आता पुढे समजून घेऊया. सुभाष पाळेकरजी समजावून सांगतात की या पंचमहाभूतात पाणी, अग्नी, कार्बन, हवा हे काही निर्माण होत नाही, काही फक्त ते बदलत राहतं. आणि जेव्हा आपण एक उदाहरणादाखल शंभर किलो जर आपण हिरवा चारा घेतला आणि तो सुकत टाकला तो बावीस किलो होतो आणि तो जर जाळला तर फक्त दीड किलो त्याची राख उरतं. म्हणजे जे ब्रह्मांडातलं घेतलं ते ब्रह्मांडाला परत जातं. या ठिकाणी सुभाष पाळेकरजी म्हणतात की निसर्गात हे जलचक्र, वायुचक्र हे सतत सुरूच असतात, त्यांची रूपं फक्त बदलत राहतात. आणि म्हणून जसं आता झाडं आहेत, आपण तो चारा सुकवला तर ती वाफ आकाशात जाते, आकाशातून समुद्रात, समुद्रावर त्याचं पाणी बनतं, ते पाऊस पडतो आणि पुन्हा तो परत येतो. अशा रीतीनं हे ऋतुचक्र, निसर्गचक्र चक्र सरत सतत सुरू असतात. आपण नेहमी म्हणतो मी केलं, मी शोधलं, तर तिथं प्रांजळपणे ते म्हणतात की आपण काही करू शकत नाही, हे ईश्वर क्रम व्यवस्थित सुरू असतो, त्यात आपला कुठलाही सहभाग नाही. त्यामुळे मी हे केलं असं म्हणण्याचा आपल्याला काही अधिकार नाही, हक्क नाही. आणि म्हणून या ठिकाणी ते ऋतुचक्र समजावून सांगतात सांगत आहेत. शेतकरी मित्रांनो, भजनात आणि पोथ्यांमध्ये आपण नेहमी ऐकतो तेच तत्व इथं आपल्याला हा महात्मा समजावून सांगतो की या ब्रह्मांडात आपण एकच सूर्य पाहिला, असे पन्नास हजार कोटी आकाशगंगा या ब्रह्मांडात आहेत, याची आपण कल्पनाही करू शकत नाही. आणि पुढे ते आपल्या शेतीशी संबंधित सांगतात की आपली जी हिरवं पानं आहेत, समजा आपण एक फूट चौरस जर असं हिरवं पान घेतलं आणि दिवसभर त्यावर जर सूर्यप्रकाश पडला तर संध्याकाळपर्यंत साडेबारा किलो कॅलरी शक्ती तयार होते, म्हणजे साडेचार ग्राम स्टार्च तयार होतो. आणि याच्यातला वीस टक्के जे कोट्यावधी जीवाणू असतात तर हे पानं त्या मुळांच्याकडे पाठवतात की बाबा त्या कोट्यावधी जिनाव जीवांना हे स्टार्च आणि साखर खाऊ घाल आणि त्यांना कार्बन नायट्रेट वगैरे वातावरणातून घ्यायला शक्ती येईल. पाळेकर या ठिकाणी आपल्याला ब्रह्मांडाची महाकल्पना देतात आणि ते सांगतात की या गॅलॅक्सीमध्ये चाळीस हजार कोटी सूर्य आहेत, जे आपल्या सूर्यापेक्षाही हजारो पट मोठे अस आहेत. दुसरं ते सांगतात की सूर्याच्या पोटात दोन पॉईंट साठ कोटी फॅरनहाइट तापमान आहे आणि आपण पाहतो की शंभर फॅरनहाइटवरच आपलं पाणी उकडतं किंवा पाचशेवर आपलं शरीर जळायला सुरुवात होईल. त्यानंतर ते सांगतात की सूर्यावर एका सेकंदात पासष्ट कोटी सत्तर लाख मेट्रिक टन हायड्रोजन हा जळतो आणि त्यापासून हेलियम, उष्णता वगैरे फोटॉन तरंग बाहेर पडतात. तर अशी ही ईश्वराची रचना आहे, त्यात मानवाचा कुठं सहभाग नाही. म्हणून मानवानं अहंकार आणि गर्व करू नये, तो फक्त निमित्त मात्र आहे. सुभाष पाळेकरजी समजावून सांगतात की ब्रह्मांडातून कास्मिक शक्ती पृथ्वीवर येतं, हिच्यामध्ये रेडिओ ॲक्टिव्ह गुणधर्मसुद्धा असतात आणि ही पृथ्वीवर आली की शरीराला आणि पिकांना ती रोगप्रतिकारक शक्ती निर् करून देतं, त्यात मानवाची कुठंच भूमिका नाही. नंतर पुढचा मुद्दा सांगतात की हे जे पंचमहाभूत आहेत म्हणजे पाणी, अग्नी, वायू, हवा, तर हे खनिज तेल, खनिज तत्व, नायट्रेट, पोटॅशियम, फॉस्फेट, कॅल्शियम, गंधक याचा जर आपण शंभर किलो याच्यामध्ये भार पाहिला तर तो फक्त एक दीड ते दोन किलो राख असतं आणि त्यामध्ये हे तत्व अतिशय कमी प्रमाणात पण आवश्यक अशी उपलब्ध असतात. आणि या लेखाचा आपल्याला उच्च स्थितीवर नेऊन ते सांगतात की या ब्रह्मांडात ह्या क्रिया सतत सुरू आहेत आणि हे जे निसर्गचक्र आहे आपोआप सुरू राहतं. त्यात गाय, बैस, म्हैल, घोडा, मानव, सरकार, जागतिक बँक याचा कुठेही सहभाग नाही. आणि म्हणून गो आधारित कृषी हे सुद्धा एक लोकांना भ्रम घालून दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊ की फॉस्फेट, नायट्रेट, पालाश, युरिया हे आपल्या पाचवीला पुजलेले आहेत आणि त्याशिवाय शेती होऊ शकत नाही असं आपल्याला वाटतं. आणि हाच भ्रम तोडण्यासाठी या सुभाष पाळेकर यांनी आपलं आयुष्य पणाला लावलं, सर्व तारुण्य घालवलं, आपल्या कुटुंबाला त्यांनी दुःखात अडचणीत दिवस काढलेत, मात्र सत्याचा कास सोडला नाही. आणि म्हणून आपण सर्व शेतकरी युरिया, रासायनिक खतमुक्त, कीटकनाशक, हायब्रिड बियाणेमुक्त होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला वारंवार अभ्यास करावा लागेल, समजून घ्यावं लागेल, संयम आणि धीर ठेवावं लागेल. महत्त्वाचं म्हणजे माझ्याकडे समजा तीन एकर शेती आहे, तर भलेही मी दहा गुंठेच का होईना सुभाष पाळेकर पद्धतीनं प्रामाणिकपणे प्रयत्न करेन आणि निश्चितच एका पाच वर्षामध्ये मी शेती आज जी मरण पावलेली आहे तिला जिवंत करेन. आणि मायबाप शेतकरी बंधूंनो, आपले राज्यपाल आचार्य देवव्रत थोडक्यात समजावून सांगतात की त्यांच्या हिमाचल प्रदेशमधल्या हिसार विद्यापीठातली एक ग्राम मृत पावलेली जमीन, माती, तिच्यामध्ये सहाशे लाख शेतीला उपयोगी अशी जीवाणू त्यांना आढळले. जेव्हा या सुभाष पाळेकरनं ही शेती अंदाजे पाच वर्षांनी जिवंत झाली, म्हणजे बीजामृत, घज घनबीजामृत, वापसा आच्छादन पद्धतीनं, तेव्हा त्या एका ग्राममध्ये एकशे एकसष्ट कोटी वनस्पतीला आवश्यक असे जीवाणू वाढलेले होते. आणि हा एवढा मुद्दा जरी तुम्ही लक्षात ठेवला तर एक आत्मविश्वासाने पाच वर्षात तुम्ही सावकारमुक्त, सरकारमुक्त आणि दुःखमुक्त होऊ शकाल, यात संशय नाही. आणि म्हणून जेव्हा शेतकरी एकमेकाला भेटतील तेव्हा कुठलेही जात, धर्म, प्रांत याचा काही संशय नाही. जय सुभाष पाळेकर म्हणा, म्हणजे आपल्याला शेती करण्यास शक्ती येईल आणि आपल्या वंशावळीमध्ये ती शेती टिकून राहील. एवढे बोलून मी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र आणि जय शेतकरी.